डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या क्रीडा महोत्सवात झालेल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष गटात कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर तर स्वाती पगडे यांनी महिला गटातील विजयपद जिंकले.
क्रीडा विभागाच्या वतीने नामविस्तार दिनाचे औचित्य साधून माननीय कुलगुरू विजय फुलारी यांच्या संकल्पनेतून बॅडमिंटन, व्हॉलीबॉल, क्रिकेट, रस्सीखेच व संगीत खुर्ची पुरुष व महिला गटांच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. बॅडमिंटन स्पर्धेमध्ये स्पर स्पर्धेमध्ये स्पर्धेत एकूण सदुसष्ट पुरुष खेळाडू व महिला गटातून एकूण बावीस महिला खेळाडूंनी सहभाग नोंदवला. बॅडमिंटन स्पर्धा एकेरी गटात वाद पद्धतीने खेळविण्यात आली. आज बॅट आज झालेल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये कमालीची चुरस पाहायला मिळाली, ज्यात पुरुष गटातून कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर प्रथम स्थानी, डॉक्टर विनय लोमटे द्वितीय स्थानी, अजिंक्य चव्हाण तिसऱ्या स्थानी तर डॉक्टर प्रवीण एन्नावरा चौथ्या स्थानी राहिले. तर महिलांना महिला गटात स्वाती पगडे प्रथम स्थानी, जिज्ञासा वानखेडे द्वितीय स्थानी, डॉक्टर सोनाली क्षीरसागर चौथ्या तिसऱ्या स्थानावर होते. बॅडमिंटन स्पर्धा डॉक्टर सुनील गाय गायसमुद्रे यांच्या देखरेखीखाली संपन्न झाले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.